इचलकरंजी पंचगंगा नदी पुलाजवळ अपघात, एकाचा जागीच मृत्यू, चालक फरार, महिन्यात तिसरा बळी. इचलकरंजी शहरातील नदीवेस नाक्याजवळ शनिवारी रात्री ऊस वाहतूक करणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून तोल जाऊन पडल्याने अजय योगेश साळवे व एकोणीस राहणार जालना या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. गेल्या महिनाभरात या रस्त्याने हा तिसरा बळी घेतला आहे.
कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या रस्त्यावर अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी घडलेल्या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनास्थळी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं धाव घेतली. टोळी मुकादम अर्जुन बाबर यांनी मृताची ओळख पटवून दिली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन त्याला शवविच्छेदनासाठी शहरातील I G M हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. टोळीतील सर्वजण हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथे वास्तव्यास होते. शनिवारी सायंकाळी कर्नाटकात ऊसतोड करून सर्वजण रुकडीकडे जात होते. त्याचवेळी ट्रॅक्टर ट्रॉली नदीवेस जवळ आली असताना अचानक घडलेल्या घटनेने दिवसभर एकत्र काम करून आपल्यातील सहकारी अचानक अपघातात मयत झाल्याचं कळताच सहकाऱ्यांनी अश्रू अनावर झाले. या रस्त्यावर ऊसाच्या वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टरचा वापर केला जातो, मात्र वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत. त्यामुळे अपघाताची शक्यता सतत निर्माण होत असते. स्थानिक नागरिकांनी यावर नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाने या प्रकारावर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली आहे. तसेच या अपघातामुळे ऊस वाहतुकीसाठी वापरणाऱ्या वाहन चालकांनी अधिक काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.